नमस्कार, फास्ट अँड बेस्ट शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले स्वागत करत आहे. आज दिवसभरात कुठे ना कुठेतरी पाऊस चालू असल्यामुळे ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण झालेली आहे. उंचावरचे ढग आणि हलके कमी उंचावरचे ढगसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. कर्नाटकच्या पश्चिम बाजूने जी किनारपट्टी साईडला समुद्राकडची आहे, त्या साईडला पावसाचा जोर बऱ्यापैकी होताना दिसत आहे आणि तिथून सुद्धा ढगाळ हवामान व इतरत्र हलका मध्यम पावसाचा जोर दाखवत आहे. ही परिस्थिती निर्माण झाली त्याचं कारण म्हणजे महाराष्ट्राच्या एक मध्य भागात, महाराष्ट्राच्या उत्तर मध्य भागात एक चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यातून बाष्पयुक्त वारे बंगालच्या उपसागरातून डायरेक्ट आल्यामुळे हवामान परिस्थिती पावसाळा निर्माण झालेली आहे. तसेच अरबी समुद्रामध्ये एक चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे. त्या अनुषंगाने कुठेतरी जोड क्षेत्र निर्माण होताना दिसत आहे. त्या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता पण वाटत आहे. तसा भाग बघायला गेला तर कर्नाटक भागात गोकाक, हुबळी या साईडला पावसाचे ढग आहेत. हुबळीच्या पश्चिम साईडला बऱ्यापैकी चांगला पावसाचे ढग आहेत. बागलकोट, कोप्पल, बळ्ळारी, रायचूर ह्या साईडला मग ढगाळ हवामान स्थिती आहे. शिर्शी, दावणगेरे, कुंडापूर ह्या साईडला सुद्धा बऱ्यापैकी पावसाचे ढग आहेत, पाऊस पडताना दिसत आहे. शक्यतो पश्चिम किनारपट्टी साईडला शक्यतो पाऊस पडणार आहे. पश्चिम कर्नाटक साईडला पुत्तूर, मंगळूर ह्या साईडला, हसान, चिकमंगळुरू हे जो परिसर आहे, पुत्तूर परिसर आहे, मंगळूर परिसर आहे, मुसळधार पाऊस आहे आणि चिकमंगळूर, हसान ह्या साईडला हलकासा पाऊस पडण्याची ढग आहेत. शिवमोगा आणि हसादुर्गम हा जे परिसर आहे, शिवमोगा साईडला सुद्धा दक्षिण भागात चांगला बऱ्यापैकी पाऊस आहे. समुद्रतीला आहे, गदगला ढगाळ हवामान परिस्थिती आहे. हुबळीला पण चांगला पावसाचे ढग आहेत आणि रेवोनाच्या पूर्वेस दांदेली या परिसरात मध्यम ते मुसळधार पावसाचे ढग आहेत. कुमटा, शिर्शी, रेवोना, कारवार ह्या साईडला सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. पूर्व साईडला त्याच्या बऱ्यापैकी चांगला मुसळधार पाऊस पडेल आणि हावेरीला सुद्धा बऱ्यापैकी चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. इतरत्र बागलकोट, लिंगासूर वगैरे आहे, ह्या गावात ढगाळ हवामान परिस्थिती कायम आहे. स्थानिक वातावरण निर्माण झालं तर पाऊस पडण्याची शक्यता आहे. या मॉडेलनुसार असं सांगतं की गोकाक, हुबळी, बागलकोट, विजापूर हलकासा पाऊस आहे.
तसेच गोवा साईडला, दक्षिणेकडला जे आहे त्या परिसर शिरशी, कोंडापूर, मंगळूर ह्या साईडला मुसळधार पाऊस दाखवत आहे. चिकमंगळूरला मध्यम प्रकारचा पाऊस आहे. बेल्लूरला पण चांगल्या प्रकारचा पाऊस आहे. कन्नूर, काजीकोट, म्हैसूर या परिसरात सुद्धा चांगला पाऊस आहे. कन्नूर आणि काजीकोट या परिसरात मुसळधार पाऊस आहे मंगळूर धरून. धन्यवाद.